नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आज श्रावणी सोमवार आहे, तर मी पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळे आज गोडाचा शिरा केलेला आहे, मऊसूद असा आणि जिभेवरती ठेवताच वितळेल असा केला आहे. तर तो कसा केला आहे ते आपण पाहूयात. मी इथे दोन वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा म्हणजे शिरा हा मऊसूद होतो आणि तो आधी मी दोन मिनटं परतून घेत आहे. त्यानंतर मी दोन वाटी तूप टाकणार आहे. दोन वाटी रवा असेल तर दोन वाटी तूप टाकायचं आणि व्यवस्थित आता मी हे परतून घेत आहे. अगोदर मी एक वाटी तूप इथे ॲड केलेलं आहे आणि रवा परतून घेत आहे. त्यानंतर मी आणखीन एक वाटी इथे तूप ॲड करणार आहे आणि छान असं परतून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी आता एक वाटी आणखीन तूप इथे ॲड केलेलं आहे. रवा आपला छान बदामी रंग येईपर्यंत आपण परतणार आहोत. बदामी रंग आला की त्यानंतर सुगंधसुद्धा छान सुटतो. पाहू शकता तुम्ही इथे आपला रवा आता इथे भाजत आलेला आहे. त्याचा कचवटपणा पूर्ण आता इथे गेलेला आहे. त्यानंतर मी आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकत आहे. ड्रायफ्रूटचे तुकडे केलेले आहेत आणि ह्या तूप सुटलेलं आहे त्यामध्येच मी आता हे तुकडे छान परतून घेणार आहे. हा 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 किती खमंग वास येत आहे आपल्या रव्याचा आत्ताच. रवा बघा आता छान बदामी रंगाचा दिसत आहे. ड्रायफ्रूट्स पण आपले छान परतून झालेले आहेत. आता मी इथे दोन केळी इथे ॲड करत आहे. केळीसुद्धा आपण तुपामध्ये छान परतून घेणार आहोत, तूप आणि रव्यामध्ये. ह्या पद्धतीने तुम्ही शिरा करा, खूप म्हणजे खूपच सुंदर आणि टेस्टी होतो आणि खाण्यासाठी तो खूपच छान लागतो. नक्की एकदा ट्राय करा तुम्ही. इथे तुम्ही पाहू शकता आपले केळीसुद्धा आता छान परतून झालेली आहेत. आता मी इथे अगोदर दोन वाटी दूध ॲड करणार आहे, त्यानंतर मग आणखीन एक वाटी दूध टाकणार आहे. हे बघा, एक वाटी मी इथे ॲड केलेली आहे दुधाची. आता परत दुसरी एक वाटी करते आणि त्यानंतर आपण रवा छानपैकी मिक्स करून घेऊयात. रवा आता छान मिक्स झालेला आहे, पण आणखीन एक वाटी मी दूध इथे ॲड करणार आहे. त्यामुळे आपला रवा हा मऊसूद होतो आणि खूप छान लागतो. मऊसूद शिरा होण्यासाठी रवा हा नेहमी बारीकच घ्यायचा. हे पहा तुम्ही, पूर्ण दूध आणि शिरा आपला मिक्स झालेला आहे रवा. आता मी इथे दोन वाट्या साखर टाकणार आहे.
आणि आपण व्यवस्थित हे मिश्रण हलवून घेऊया, व्यवस्थित छान मिक्स करूया. आणि एक चमचा मी इथे वेलचीपूड टाकलेली आहे. आता मी हे मिश्रण सगळं छान मिक्स करून घेते. पाहू शकता इथे तुम्ही किती छान शिरा आपला दिसत आहे. आता मी इथे पाच मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि हा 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 वाव, किती छान आपला शिरा इथे तयार झालेला आहे. मऊसूत शिरा असा जिभेवरती ठेवताच वितळेल असा शिरा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही नक्की असं या पद्धतीने मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही शिरा करून बघा एकदा आणि मला खरं सांगा कमेंट करून की तुमचा शिरा कसा झालेला आहे तो. तर फ्रेंड्स, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि खरंच तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय.